इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 29 जून. प्रिय अमुचा एक श्रीपाद कृष्ण अहा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. पुलंच्या रावसाहेबांनी हातात खराटा घेऊन सगळा मंच अगदी झाडून लख्ख केला आणि लागलीच फुलांनी सजविला. आणि मग त्याच लगबगीनं पुलंच्या नारायणाला आवाज दिला, अरे नारायणा, आटोप की रे लवकर. तुला जयंती म्हणजे काय लग्न बिग्न वाटलं की काय रे? आजचं उद्या व्हायला. लग्नासारखी जयंती नसते पुढे ढकलता येत. आणि खाण्याचा बेत काय केलास पाहुण्यांसाठी? सगळी विनोदी पात्र येणार आहेत कार्यक्रमाला. त्यांना काय विनोदी पात्रच वाढणार की लाडवांची पंगत उठवणार की त्यांना पण तिथूनच उठवणार? त्यावर नारायण म्हणाला, नाही नाही, सुदाम्याच्या पोह्यांची पंगत. जयंती आपल्या श्रीपादकृष्णांची आहे ना. शिवाय PL साहेबांनी सांगितलं, जयंती कोल्हटकरांच्या जयंतीसारखी दणदणीत व्हायला पाहिजे, कुण्या देशपांड्यांच्या जयंतीसारखी मिळमिळीत व्हायला नको. जयंती पाहून आचार्य गरजले पाहिजेत. गेल्या 10,000 वर्षात अशी जयंती कुणाचीही झाली नाही. त्यावर मी म्हणालो, आचार्य तुमच्या जयंतीच्या वेळीही असंच म्हणाले होते. त्यावर PL म्हणाले, त्याला 10,000 वर्षे होऊन गेलीत. श्रीपाद कृष्णांचा जन्म 29 जून 1871चा, त्यालाही 10,000 वर्षे होऊन गेलीत. रावसाहेबांनी चौकशी पुढे चालू ठेवली. आणि जयंतीला प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष कोण रे? तू त्या चिवी जोशांच्या चिमणराव आणि गुंडाभाऊंना ठरवून टाक. त्यावर नारायण उत्तरला, ते जमणार नाहीत. रावसाहेबांमधला व्यवस्थापक स्वस्थ बसायला तयार नव्हताच. मग अत्र्यांचे गोकर्ण आणि अवधूत ठरव. तेही जमणार नाहीत. का रे? चिमणराव आणि गुंडाभाऊ गेलेत गोकर्ण आणि अवधूतकडं. श्रीपाद कृष्णाच्या जयंतीनिमित्त आचार्य अत्र्यांचं लग्नाची बेडी करताहेत. त्यात चिमणराव गोकर्ण आणि गुंडाभाऊ अवधूत होणार. नारायणानं माहिती पुरवली. आणि गोकर्ण आणि अवधूत का नुसतं ते नाटक पाहत बसणार? रावसाहेबांनी विचारलं. नाही नाही, तेही आहेत लग्नाच्या बेडीत. गोकर्ण रश्मी होणार आणि अवधूत गार्गी होणार, नारायणानं सांगितलं. मग आजच्या जयंतीला पाहुणा कोण रे? रावसाहेबांनी विचारलं. तई रामाला बोलव का? नाहीतर राम गणेश हे श्रीपाद कृष्णांना गुरु मानायचेच. नारायण त्याच उत्साहात बोलला. म्हणून काय कसली गुरुदक्षिणा देणार? उद्या आचार्य मराठ्यात धिंडच काढतील तुझी. तुझ्यावर उलटा अग्रलेख लिहून उलटा छापतील, मग कळेल की रे. रावसाहेबांनी तंबी दिली. त्याची काळजी मुळीच नको, पाहुणा मी ठरवलाय. त्याचं आज भाषण ऐकल्यावर पुढं पुन्हा पुन्हा तुम्ही त्यांचं भाषण 10,000 वर्ष तरी ऐकणार नाही. शिवाय आचार्यांना उद्याच्या अग्रलेखासाठी विषय मिळेल. अग्रलेखाचं शीर्षक असेल, ह्या वक्त्याला व्याख्यानातून 10,000 वर्षे तडीपार केलेच पाहिजे, वेळ मिळाला तर. नाही नाही, वेळात वेळ काढून आचार्य त्याच्यावर हाच तो हे फिरत्या व्यासपीठावरचं नाटक लिहितील. नारायणाच्या तोंडाचा पट्टा मध्येच थांबवत रावसाहेबांनी विचारलं, कोण? सखाराम वाटणे.
भाषणाचे खिळे तोंडात बसवून घेण्यासाठी तो छापखान्यात गेला देखील. आणि मी त्याला म्हटलं, आता खिळे गेलेत तोंडात, DTP करून घे भाषणाचं. त्यावर तो चिडला एकदम. त्याला त्या खिळ्यांचा अपमान वाटला आणि त्यानं तोंडातले ते अपमानित छापील खिळे माझ्यावर असे काही फेकले की मी अक्षरशः खिळखिळा झालो. तेवढ्यात खिळखिळा होऊ नकोस, मी आहे ना, असं म्हणत साक्षात श्रीपाद कृष्णच तिथं अवतरले. त्यांना पाहून रावसाहेब आणि नारायण हात जोडून भक्तिभावानं म्हणू लागले, बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक श्रीपाद कृष्ण आहा.